नमस्कार. चला, आज आपण प्रौढ साक्षरतेच्या एका अशा जगाचा शोध घेऊया जिथे शिकवण्यापेक्षा शिकणाऱ्याच्या सन्मानाला जास्त महत्त्व दिलं जातं. हा दृष्टिकोन फक्त अक्षर शिकवण्यापुरता नाहीये, तर तो माणसाच्या अनुभवाला आणि त्याच्या आत्मविश्वासाला सलाम करतो. चला तर मग सुरू करूया. ह्या कार्यक्रमाचा सगळा पाया याच एका विचारावर उभा आहे की प्रौढ शिकणारे म्हणजे काही कोरी पाटी नव्हेत, तर ते अनुभवांनी समृद्ध असलेले लोक आहेत. त्यांना काहीतरी शिकवण्याआधी त्यांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या विश्लेषणामध्ये आपण या पाच महत्त्वाच्या टप्प्यांमधून प्रवास करणार आहोत. आपण शिकणारे नक्की कोण आहेत इथपासून सुरुवात करून साक्षरतेच्या खऱ्या ध्येयापर्यंत पोहोचू.
तर मग आपला पहिला टप्पा, हे शिकणारे नक्की आहेत तरी कोण? त्यांचं जग कसं आहे? चला हे समजून घेऊया.
हा कार्यक्रम 15 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या त्या व्यक्तींसाठी आहे ज्यांना काही ना काही कारणांमुळे शाळेत जाऊन आपलं औपचारिक शिक्षण पूर्ण करता आलेलं नाही. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की हे शिकणारे फक्त निरक्षर नाहीत, त्यांच्याकडे आयुष्याचा प्रचंड अनुभव आहे. ते आपलं कुटुंब आणि कामाची जबाबदारी सांभाळतात आणि कितीही कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्याची क्षमता ठेवतात. खरं तर त्यांची बोलण्याची भाषा आणि तोंडी गणित एकदम पक्कं असू शकतं. म्हणजे बघा, त्यांच्यात शिकण्याची क्षमता नाही असं अजिबात नाही, त्यांना फक्त संधी मिळालेली नाही. मग या प्रवासात एका स्वयंसेवकाची भूमिका काय असायला हवी? ती पारंपरिक शिक्षकापेक्षा खूपच वेगळी आहे, कारण हा आधारावर आधारलेला एक भागीदारीचा प्रवास आहे. इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एक पारंपरिक शिक्षक ज्ञान देण्यावर भर देतो, तर स्वयंसेवक काय करतो? तो शिकणाऱ्याकडे असलेल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा उपयोग करून घेतो. स्वयंसेवकाने कमी बोलून शिकणाऱ्याला व्यक्त होण्याची संधी द्यायची आहे. आणि हो, चुका काढण्याऐवजी छोट्या छोट्या प्रगतीचंही कौतुक करायचं आहे.
हा आदर या चार स्तंभांवर उभा आहे. पहिलं, त्यांच्या जीवन अनुभवाला मान्यता द्या. दुसरं, त्यांच्या अंगभूत कौशल्यांचं कौतुक करा. तिसरं, त्यांना बोलण्याची आणि स्वतःला व्यक्त करण्याची संधी द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्याबद्दल नेहमीच संवेदनशील आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा.
आणि ही गोष्ट या नात्याचा खरा पाया आहे. इथे दोन्ही बाजू एकमेकांकडून शिकत असतात. स्वयंसेवक अक्षरज्ञान देतो, पण त्या बदल्यात त्याला जीवनाचे कित्येक तरी धडे मिळतात.
आता आपण काही व्यावहारिक पद्धती पाहूया. या कार्यक्रमात अशा साधनांचा वापर केला जातो जी प्रौढांच्या दैनंदिन जीवनाचा एक भाग आहेत.
हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपलं पारंपरिक शिक्षण नेहमी वर्णमालेपासून सुरू होतं, पण प्रौढांसाठी हा मार्ग योग्य आहे का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
या कार्यक्रमाचा दृष्टिकोन अगदी स्पष्ट आहे. सुरुवात तिथून करा जिथे शिकण्याचा थेट फायदा दिसेल. स्वतःचं नाव लिहिणं, पत्ता लिहिणं किंवा आपला मोबाईल नंबर लिहिणं यांसारख्या गोष्टींपासून सुरुवात केल्याने शिकण्याचा रस तर वाढतोच, पण आत्मविश्वासही प्रचंड वाढतो.
या कार्यक्रमात उजास नावाची एक खास प्रवेशिका वापरली जाते, ज्यात भाषा आणि गणित एकत्र शिकवलं जातं. पण त्यासोबतच वर्तमानपत्र, जाहिराती, विजेचं बिल, रेल्वेचं तिकीट अशा रोजच्या वापरातल्या गोष्टींचाही उपयोग केला जातो. चित्र आणि भाषिक खेळ वापरून शिकणं अधिक मनोरंजक बनवलं जातं.
पण फक्त योग्य साहित्य असून भागत नाही, नाही का? शिकण्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण करणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे.
तर शिकण्याची वेळ आणि जागा ही शिकणाऱ्याच्या सोयीनुसार असावे. बसण्याची सोय आरामशीर हवे, मग ती चटई असो, स्टूल किंवा खुर्ची. डोळ्यांवर ताण येणार नाही इतका पुरेसा प्रकाश असावा आणि पिण्याच्या पाण्याची सोय असावी. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम. शिकायला वेळ लागतो आणि शिकलेलं विसरणं ही एक अगदी नैसर्गिक गोष्ट आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे.
आणि हेच त्या वातावरणाला खऱ्या अर्थाने पोषक बनवतं. शिकण्याची प्रक्रिया कंटाळवाणी न होता गाणी, गोष्टी आणि छोट्या छोट्या यशाचे उत्सव साजरे करत आनंदी असावी.
आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलेलो आहोत. या साक्षरता कार्यक्रमाचं अंतिम ध्येय तरी काय आहे?
या कार्यक्रमाचं खरं ध्येय अक्षर ओळखीच्या खूप पलीकडे आहे. या कौशल्यांचा वापर करून आपलं रोजचं आयुष्य अधिक सोपं आणि सुलभ बनवणं आणि त्यातून स्वतःच्या क्षमतांचा विस्तार करणं हे आहे खरं ध्येय.
साक्षरतेमुळे जो आत्मविश्वास मिळतो ना, तो माणसाला स्वतःच्या पायावर उभं करतो. बँकेत फॉर्म भरण्यापासून ते बसचा बोर्ड वाचण्यापर्यंत प्रत्येक लहान गोष्टीतून स्वातंत्र्य आणि स्वाभिमान मिळतो.
हा प्रश्न आपल्याला या कार्यक्रमाच्या अगदी मुळाशी घेऊन जातो की शिक्षण हे केवळ ज्ञानाचं साधन नाही, तर ते आत्मसन्मान आणि सक्षमीकरणाचं एक प्रवेशद्वार आहे. यावर नक्की विचार करा.